श्याम पाटील आपण बघत आहात लेवा जगत न्यूज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले जळगाव येथील देवेंद्र भाऊ आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन दुसरे आमचे मंत्री महोदय आदरणीय अनिल दादा उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार रक्षाताई खडसे स्मिताताई वाघ सगळे सन्माननीय आमदार महोदय सगळ्या पक्षाचे सगळे जिल्हाध्यक्ष समोर बसलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांना माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या जिल्ह्याची ख्याती सांगितली की हा जिल्हा बहिणाबाईचा जिल्हा आहे अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताले चटकी बघ मिळत भाकर काल माझे मित्र आणि माझे आवडते खाद्य संजय राय राऊत नावाचा माणूस इकडे येऊन गेला आणि जेव्हा इथे येतो तेव्हा माझ्यावर बोलल्याशिवाय त्यांना आनंद होत नाही खरं म्हणायला गेलं तर महिला इकडे बसल्या आहेत नंतर आयदानीमध्ये मी इतक्या अंगांशिवाय दिल्या असत्या तर त्याच्या बापालाही त्याची आठवण झाली नसती सांगायचा अर्थ असा की हा खानदेश आहे कांदाबाईचा देश आहे खानदेश आहे इथे येऊन ते काय बोलून गेले ज्या पक्षाबरोबर आपण पंचवीस तीस वर्ष काढली त्या पक्षाला आपण भाडकव म्हणतात संस्कृती आहे ही वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय गुलाबराव पाटील आणि चार टकले चालले गेले त्यांना माहिती नाही चार लोक काय काम करतात मना ते चार जण गेले मग देवेंद्र भाऊंचा फोन आला हे चार खांदे झाले मी आग्या झाला गिरीश भाऊन चिल्लर टाकली राम बोलो भाई राम मजा बिया आणि मोदीजींवर टीका करण्याची यांची लायकी नाही आहे मी त्यांना आज आव्हान करतोय आमच्या नेत्यांच्या समोर देवेदींच्या समोर की विधानसभेची निवडणूक अजून सहा महिन्यावर हो आहे खरं राजाराम राऊतची अवलाद असेल जळगाव ग्रामीण मध्ये उभा राहून दाखव चारी मुंड्या चीन करून तुला जर आडवा केला नाही तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही आमच्या मतं घ्यायची आमच्या मतावर खासदार व्हायचं चोट्यातून आणि आमच्यावर टीका करायची अरे थोडीशी लायकी असेल थोडी लाज असेल थोडासा खार असेल तर राजीनामा दे पण मला माहिती आहे आला की ते उपर असं करतो असं करतो तू काय बाळासाहेबाची स्टाईल करतो का बाळासाहेबाच्या नखाची बरबरी करू शकत नाही तुम्ही मोदीजींवर विश्वास मोदीजींवर टीका केली मोदीजी कोण आहे त्यांना माहीत नाही गरीब गरीबान विश्वास मोदी जी की गारंटी है देशा की सुरक्षित मोदी जी की गारंटी है देश की मजबूत अर्थव्यवस्था मोदी जी गारंटी है सुरक्षित संविधान मोदी जी की गारंटी है विश्वाचा सन्म्न मोदी जी की गारंटी है दस साल में पाकिस्तान की थट्टी है वो मोदी जी की गारंटी है मोदी जी आसाम माणूस आहे की ज्या माणसाला या देशाची ओळख पूर्ण जगाला दिली आणि तुम्ही आम्हाला काय बोलून गेलात योगायोगाने आमच्या दोघ बहिणी उमेदवार आहेत त्याला अक्कल तर पाहिजे शंभर मध्ये पन्नास बैलांची मतं असतात यांच्या बैलांनी जरी पत दिलं ना मत दिले राऊ तेरा क्या हो रे आज या ठिकाणी आमच्यावर टीका करून गेले अरे लोकसभा चालो लोकसभा चोला बहन कर आई है गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाई है कह रही है धरती कह रहा है गगन वही गीत दोहराया है कहो गर्व से हम हिंदू है हिंदुस्तान हमारा है अरे आज या देशा मधे जे मोदी जी ने राम मंदिर उभर के लो अभी चो मंदिर कब बनाएंगे तारीख कब बताएंगे आता मंदिर पण झालं तारीख पण झाली आणि आता हे राऊत याला माझा सवाल आहे आपल्या भाषणाच्या पहिल्या सुरुवात व्हायची शिवाजी पार्कवर घोंड्यावर बसताना मी कार्य करताय तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातांनो आता काय सुरुवात होतीय तमाम देशभक्तांनो हिंदू शब्द से तुमने इतना क्यों को मचाया बचाया राउत लगता है बाप तुम्हारा या जापान से आया कहो धरती कहो गगन वही की पौनाया है, कहो हम है। हमारा है लड़ाई रक्षाताई की लड़ाई नहीं है लड़ाई स्मिताई की लड़ाई नहीं है पाशे चौरेचाई से उम्मीदवार उभे है ना ये नावाला उभे है पाचशे चौवेचाळीस ठिकाणी आपले उमेदवार ते मतदान आम्हाला या ठिकाणी हो रक्षा ताईला स्मिता ताईला ना करता मोदीजीना ते मतदान करायचं आहे ईमानदारो है मोदी के लिए लहर आहे मोदी के, के लिए जहर आहे मोदी और देश की लिए कहर आहे मोदी आणि मला तरी असं वाटतं अशा वीर माणसाला अशा शूर माणसाला अशा विकास पुरुषाला निवडून देण्याकरता हा जळगाव जिल्हा कायम भाले किल्ला राहिला कैलासवासी उत्तमराव पाटलांपासून या मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती राहिली आहे आणि त्यावेळेसपासून आदरणीय गुरंतराव सरोदय साहेब असतील त्यावेळेस पासून आदरणीय उत्तमराव पाटील असतील त्याच्यानंतर एम के अण्णा असतील एटी नाना असतील उन्मेश पाटील असतील आतापर्यंत रक्षात काय अशी दोघं लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचे खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे अगदी राष्ट्रवादी आता आणखी आपल्यावरून आलेली आहे त्यामुळे आम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे अनिल दादा तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही इतकी नशीबाद आहे आम्हाला मंत्री व्हायला देवेंद्र भवना अडीच वर्ष आम्हाला रावण्या कराव्या लागल्या करा ना भाऊ करा भाऊ करा भाऊ तुम्ही तर साडेतीन वर्षामध्ये असा पिक्चर लावला डायरेक्ट कॅबिनेट आणि आता तुमच्या अंबड्याचे रास मला चेक करावा लागेल मंगळ ग्रहावर जाऊन मंत्री भी तुम्ही आणि खासदार बी तुमचा लक्ष ठेव हो बाजूला मी राहतो रंगावरून जावं लागते तुम्हाला रक्षलो आणि <laughs> मला तरी असं वाटत की आमच्या या भगिनी या भगिनी उभ्या आहेत या भगिनीच्या मागे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची आहे रासपची आहे आमच्या आरपीआयची ताकद आहे आमचे जोगेंद्र कवाडे साहेबांची ताकद आहे मनसेची ताकद आहे या सगळ्या ताकदी एकत्र झाल्यामुळे आम्ही पण काल परवापर्यंत शांत होतो पण नाग खाजे आणि नकटी खिजे तो धरला आहे ते राऊत नावाचं एक चोट्ट येऊन गेलं काल आम्हाला ते जागा करून गेलं त्याचं एवढी गर्दी आम्ही साहेब जमून आले जाऊतो काय एवढं ऊन आहे काय लोकांना बोलवावं इतके आले होते ना यांच्या मायबापांना आणि यांना पोट्ट्यांना बी जरी मतदान करून दिलं तर आमच्या दोघं सीट आजच विजयी झालेल्या आहेत त्यामुळे फरोसों की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोशे में का है मना कि दम लगाओ असा दम लावा कि चारी मुंडे वक्त, वक्त बहुत कम है जितना दम है उतना दम लगा दो थोड़ा सा मैं तुमको जगाता हूं थोड़ा तुम जगा दो माला खातरी है तेरा तारखेला भरपूर बूंद रहना है सकाळच्या वेळेस आपण मतदान करायचं आहे बारा वाजेच्या आज जो जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी करेल निश्चितपणाने त्या भूत प्रमुखांची निवड सुद्धा आपल्या पक्षाकडनं केली गेली पाहिजे अशी विनंती आज अनेक गिरीश मी या ठिकाणी करणार आहे आता स्पर्धा लावा तुमच्या नामनेरची लावा तुमच्या चाळीसगावची लावा आमच्या जळगाव ग्रामीणची लावा पाचोऱ्याची लावा चाळीस गाव के चाळीस गावाची लावा राजू मामाची मामा मामा, मामा। लावा मामांचं तर ठीक आहे नवरील चालतो नवरदिव्ह चालतो इकडून वाचला तरी मामा इथून वाकला तरी मामा त्यामुळे लावा पैल कोणत्या मतदारसंघामध्ये कोणत्या बूथवर जास्त मतदान आमचा कार्यकर्ता काढतो असा उत्कृष्ट बूथ प्रमुख म्हणून त्याचा आपण या ठिकाणी पारितोषिक दिलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण या सुंदर अशा विश्वाच्या कार्यकर्ता सगे जन अपने एक कॉल की कोटि कोटी हिन्दुस्तानियों का द्वार उठा कर मांगेंगे सौगंध छत्रपति की खाते है की भगवादय लहराएंगे जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी माँ कहलाएंगे अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे सौगंध छत्रपति की खाते है की भगवान लहराएंगे कोई कहते हैं कश्मीर की बात कोई कहते हैं वजीर आजम की बात हम उनको यह बता देंगे कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई तुम तो हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात अब्दुल हमीद भी थे हमारे साथ हम उनको यह याद दिला देंगे सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवान दर्ज लहराएंगे आज आप जबरदी बरिश टीका कर उनके लिए आए पर साहेब लोक खर धन्यवाद दिले पाजे मैं साढ़े आठ के नौ या दरमियान एक लग्न कर साढ़े दावाजता ज्यादा गोविंद हॉटेल पास गेलो तेव्हा चाळीस गावचे आप्पा चाळीस गावचे कार्यकर्त्यांना तुम्ही किती वाजता निघाले ते लोक साडेआठ वाजेपासून निघाले साडेआठ वाजेपासून असे लोक त्यांच्या पार्टीमध्ये नाहीये रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी म्हणी आपले कार्यकर्ते कसे रोजगार हमी पुनी आणि पुरी म्हणी त्याच्यामुळं मला खात्री आहे आपण तेरा तारखेला दंडने जिथे कमाल दिसेल बाकी कोच विचार करणे का नाही आहे आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे जळगाव लोकसभा आणि रावेल लोकसभा मधून मोदीजींना निवडून द्यायचं आहे आणि त्या मोदीजींना निवडून देण्याकरता आपल्या सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देऊ बदंड शक्ती देऊ तेरा तारखेला तुम्ही कमलाचं बटन दाबो आणि समोरच्या सज्ञानो जय हिंद जय महाराष्ट्र लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी करता आमचे चॅनल सब्सक्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद